शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये संघटनात्मक फेरबदल होणार आहेत. यामध्ये पुणे शहरासह पिंपरी चिंचवडमध्ये लवकरच मोठे फेरबदल होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सचिन अहिर यांनी दिली. त्यासोबतच महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा निर्णय तेवीस जानेवारीला उद्धव ठाकरे घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
तर संघटनात्मक पण मोठ्या प्रमाणावरती आम्हाला फेरबदल पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा जिल्ह्यामध्ये पण देखील करणं अभिप्रेत आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यानच काळामध्ये ते करायचं होतं, पण नजीकच्या काळामध्ये संघटनात्मक काही मग शहर प्रमुख पासून, उपशहर प्रमुख पासून, जिल्हा प्रमुख पासून मी पुणा आणि जिल्ह्याचा म्हणतोय, या सर्वच एक आढावा या नजीकच्या काळामध्ये आम्हाला करायचा आहे. आगामी महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा नागपूर असेल, पुणा असेल, माफ करा मुंबईमध्ये हे देण्यात आले, त्याच्यातली भूमिका तेवीस जानेवारीला पक्षप्रमुख हे ठरवणार आहेत.